तर मंडळी, सगळ्यांका पडलेलो प्रश्न काय तर हो बॉक्स तुम्ही आजही बघताय, तर हो बॉक्स आमकाच कसो मिळालो आणि ह्यो मेळाच्यासाठी काय करूचा लागता?
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो कालचा ब्लॉग तुम्ही बघितला तर आम्हाला सामान भेटलेला गव्हर्नमेंटकडनं, जशी मागच्या वेळी पेटी भेटली होती तसंच आताच्या टाइमला बघितलं काय काय होतं, भांडी वगैरे. आणि बघितला नसेल ब्लॉग तर तुम्ही जाऊन चेक करू शकताय. तर बऱ्याच जणांना प्रश्न पण आहेत की तुम्हालाच कसं सामान भेटला आणि भरपूर कमेंट होते. आणि फेसबुकवरती आपला ब्लॉग एका दिवसात करेक्ट 6 लाखपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर पहिली गोष्ट तर thank you की बऱ्याच जणांनी शेअर केला, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचली. तर आम्हालाच कसा काय भेटला, बरेच जण विचारत पण होते की तुम्ही कुठे कामाला जाताय काय नाही, म्हणजे कामगार कल्याणकडनं भेटलेला. तर तुमचे सगळे प्रश्न म्हणजे उत्तर देतो, दूरच करून टाकतो, दाखवतोच की कशा प्रकारे. आणि परत बऱ्याच जणांना प्रश्न होते की आम्हाला कशी मिळेल किंवा आम्हाला या योजनेचा लाभ कसा मिळेल आणि काय काय प्रोसिजर आहे, तर ती सुद्धा दाखवतो. सो जाऊया तिकडे आईकडे, तुम्हाला दाखवतो काय काय प्रोसिजर आहे.
तर मंडळी, सगळ्यांका पडलेलो प्रश्न काय तर हो बॉक्स तुम्ही आजही बघताय, तर हो बॉक्स आमकाच कसो मिळालो आणि ह्यो मेळाच्यासाठी काय करूचा लागता, तर ह्याच्यासाठी हो व्हिडिओ असा. आणि आजचो व्हिडिओ हा तो निगेटिव्ह कमेंटांका उत्तर देवच्यासाठी नाही हा, फक्त ज्यांका गरज हा आणि जे खरोखर बांधकाम कामगार हत तर त्यांच्यासाठी माहितीसाठी म्हणून व्हिडिओ हा. तर आज निगेटिव्ह कमेंटांका उत्तर द्यायचं नाही, तर ह्याच्यातनंच त्याने उत्तर त्यांचं त्यांका शोधूचा.
आणि विषय काय घेवचा म्हणजे बोलाचा विषय एकच की व्हिडिओ अचानकच व्हायरल झालो आणि त्याच्यामुळे तेवढे जास्त कमेंट दिले,
आणि हा कमेंट इले आणि बरेच जणांचं कसं तुमकाच कसं मिळालो मोठो.
कारण बऱ्याच जणांना वाटतं की हां आम्ही काय काम करतो आणि काय नाही.
आणि तुम्ही ओंकारसाठी पण कमेंट काय तर तू खय काम केलं, गवंडी काम खय केलं रे आणि तुका कसा काय मिळाला. तर ह्या ओंकारसाठी नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ओंकारसाठी मिळालेला नाही, ह्या मिळालेला ओंकारच्या पप्पांका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बाकीचे जे कमेंट आहेत आणि बुधवारचे कमेंट वाचतो तर ते पण वाचतोय आणि याचं पण उत्तर देते आणि सगळे कमेंट ह्याच्याशीच रिलेटेड आहेत. तर सांगते हां, तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बांधकाम कामगाराचा फॉर्म कुठे भेटतो आणि कुठे भरतात.
आधी आपले कमेंट वाचूया मस्तपैकी.
तर बांधकाम कामगाराचा फॉर्म हा तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ई सेवा केंद्रात भेटता किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये. बांधकाम कामगारांचं ऑफिस जिल्ह्याच्या ठिकाणी असा. आता आमचं सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे ओरोसला, तर तुम्ही थंय जाऊन फॉर्म भरू शकताय किंवा ई सेवा केंद्रात जाऊन भरू शकताय. दुसरा प्रश्न काय, तू 90 दिवसाचा दाखला कसा काढलास आणि ज्यांच्याकडे कामाला जातात त्यांच्याकडे नोंदणी क्रमांक किंवा स्टॅम्प नसतो, तर तू कोणाचा स्टॅम्प शिक्का घेतला?
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओंकारचे पप्पा आत्ता ओंकार कामाक लागल्यापासून रिक्षावर आणि त्याच्या आधी ज्यांच्याकडे काम केल्याने ते सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे खंय गावातल्या कॉन्ट्रॅक्टरकडे किंवा कोणाकडे फिरण्याची काही गरज वाटाक नाही आणि त्यांका त्यांच्याचकडे कामाक असल्यामुळे सही शिक्को त्यांचो मिळालो. तर तुम्ही पण जर कोणाकडे काम असं करता असाल तर त्यांच्याकडे सही शिक्को असलो तुम्ही घेऊ शकताय. आणि ओंकारान पण 12वीची परीक्षा दिल्यानंतर तरी 2-3 वर्ष तरी काम त्यांच्याकडे केलेलं असा, अजूनपर्यंत केल्यान जोपर्यंत रिक्षा घेऊक नाही होती तोपर्यंत. आणि ओंकारचे पप्पा अजून पण जातात, असं नाही काय तर रोज गाडीवर असतात. ज्या दिवशी त्यांच्याकडे इमर्जन्सी काम असतं तेव्हा सकाळचे पण जातात, कारण जर काहीतरी सामान भरूचा लोड करूचा असला तर सकाळीच गाडी नेवच्या आधी त्यांच्याकडे 2 तास काम करतात, नंतर गाडी घेऊन जातात. आणि अख्ख्या दिवसाचं काम असलं तर अख्ख्या दिवसासाठी पण जातात, त्या दिवशी गाडी आमची बंद असतात. तिसरं, पप्पांचा कोणता फॉर्म भरला त्याची माहिती दे. तर पप्पांचा काम बांधकाम कामगारांचाच फॉर्म भरलेला आणि तो पण आम्ही कुडाळात भरलेलो ई सेवा केंद्रात. आणि नंतर मग ते सगळे प्रोसिजर होऊन 5-6 महिन्यांनी आमचा कार्ड मिळाला.
आणि ई सेवा केंद्र म्हणजे आता का प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडेच अवेलेबल असा.
शहरात, प्रत्येक शहरातच. आणि ते तुम्ही किंवा ऑफिसला गेलात तर तुमच्या सोयीचं होतं सगळं करायचं. ग्रामसेवकांची सही लागता, कॉन्ट्रॅक्टरची सही शिक्को लागता, ते 90 दिवसाचं ह्या लागतं. त्यानंतर तुम्ही घेऊन तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ शकता किंवा ई सेवा केंद्रात नेऊन द्यायचं, ते लोक काम करतात. चौथं, ओंकार त्याच्यासाठी किती पैसे भरावे लागले ह्या भांड्यांसाठी? तर भांड्यांसाठी एकही रुपयो लागलेलो नाही. ही भांडी बांधकाम कामगारांसाठी मोफतच. आणि दुसरी गोष्ट काय, आता ह्याच्यावरनं बरेच विषय चालले आहेत, तर राजकारण आणि आमचा काही विषय नाही. आणि आमका राजकारणात म्हणजे आम्ही काहीतरी बोलावा इतके आमच्याकडे ज्ञान पण नाही राजकारणावरती बोलण्यासारख्या, तर त्याच्यामुळे राजकारण याचा काही विषय नाही.
आणि पर्सनली आमका हे विषय कळणार नाही राजकारणाचे, त्याच्यामुळे आम्ही काय बोललो नाही.
हां, बोललो नाही. आणि तुम्ही म्हणशात काय मग तुम्ही आता खयच्या पक्षाचे अशात काय, हो विषय पण बरेच वेळा होता. कारण ओंकार आता कार्यक्रमांका जाता किंवा सत्कारासाठी बोलवतात, तर पक्ष आणि आम्ही याचो काही विषय नाही. ज्या ठिकाणी आमका इन्व्हाइट करतात, बोलवतात थंय जातो आम्ही.
इन्व्हिटेशन असता आम्ही जातो.
तर पक्ष किंवा काय हे विषय मला डोक्यात धरणं नाही. आणि आमची 4 मतं आहोत, तर प्रत्येकाचं मत हा स्वतः कोणाक द्यायचा कोणाक घालायचा, शिवाय आम्ही एकमेकात चर्चा करणं नाही, तू कोणाक घाल तू कोणाक घाल, हे आमचं वैयक्तिक घरात विषय असतात.
आणि हे आणि दुसरी गोष्ट तर ही सुद्धा जसं की बघितलात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, आई जसं की बोलली जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ही अवेलेबल असत ऑफिस आणि ती सरकारीच असत. दुसरी गोष्ट तर आपण वैद्यकीय सेवा, शैक्षणिक सेवा जसे घेतो, रेशन कार्डावरती धान्य जसं गव्हर्नमेंटकडनं सगळे घेतो तशीच ही सुविधा असा, फक्त त्याच्यासाठी प्रोसिजर असा, कागदपत्र असत ते पूर्ण झाले काय तुमकाही.
आणि ते काय लागतं ते मी थोड्या वेळानं दाखवतोय.
हां,
त्याच्यासाठी काय काय लागतं आता आणि दुसरी गोष्ट काय, एक पण असं काय तुमच्या घरात ना कोण गव्हर्मेंट म्हणजे आमच्यापैकी गव्हर्मेंट जॉबला हा म्हणाने मिळाला काय, तर गव्हर्मेंट जॉबला कोणीही नाही. फक्त यांचा रजिस्टर कार्ड हा बांधकाम कामगारांचा आणि अजून पण ते जातात मध्ये मध्ये. आणि दुसरी गोष्ट काय, म्हणजे गव्हर्मेंटला असला तरच मिळतं काय, तर तसा काही एक नाही. आणि दुसरी गोष्ट ही ह्याच्यासाठी वरना कोणाच्या नावा लिस्टची यादी इलेली नाही. पहिली गोष्ट ह्या जो हजर तेका मिळालेली असं. आता आम्ही गेलो त्याशी जवळजवळ 300 माणसं होती, देवगडपासनं दोडामार्गपर्यंतची होती. तर त्यांच्यानी सांगल्याने आज जी हजर 6 वाजेपर्यंत जितक्यांका देणं शक्य होय तितक्यांका आम्ही आज वस्तूचं वाटप करतलो, नंतर उरलेले मग दुसरे दिवशी. त्याच्यामुळे असं खयच्याच ह्याचे यादी नव्हती बाबा नावाप्रमाणे कोणाची यादी नेला आणि त्यांका दिला असं नाही. जे आपापले कागद घेऊन हजर होते त्या प्रत्येकाक वाटप केल्याने त्याच दिवशी. दादा माझ्या घरी गेल्या वर्षी पेटी बॅग आली भेटली, पण यंदा बॅग भेटली नाही. तर बॅग दरवर्षी भेटणार नाही. बॅग हे किट आता जे एकदाच भेटतला.
एकदाच
आता हे पण आता एकदाच भेटतला, कारण हे काय रोज रोज वाटप होणार नाही, एकदाच झाला. आणि बॅग पण एकदाच मिळता, ते त्याच्यातलं सामान काय असत तर. आणि त्यासाठी आता ह्याच्यासाठी पण रिन्युअल आणि गरजेचा होता, रिन्युअलची पावती लागता, तर ता करून घ्या ज्यांचं असत त्याने.
जसं आपण लायसन रिन्यू करतो तसा आपण त्या कार्ड रिन्यू करूचा असतो.
कोणी दिल्या या वस्तू, तर या वस्तू पर्सनली कोणी दिल्या ह्या विषय नाही, गव्हर्नमेंटकडनं बांधकाम कामगारांसाठी इलेले आहेत आणि ते मिळालेले आहेत. जशी बॅग किट मिळाला कार्ड इल्यानंतर तशीच हे वस्तू मिळालेले आहेत. आणि अजून एक कमेंट होती काय आमच्याकडे पैसे मागतात, तुमच्याकडनं पैसे घेतले नाही काय, तर त्या कोणाकडे पैसे घेतले मागतात माहिती नाही, पण आमच्याकडनं 1 रुपये पण घेतलेलो नाही.
ह्या आमका माहिती नाही, आम्ही काय कोणाक
आणि आमच्यासमोर सगळ्यांका वाटप झालं. आम्ही 11 वाजल्यापासून 4:30 पर्यंत होतो, 4:30 आमचा नंबर लागलो, तर कोणाचकडनं 1 रुपये पण घेतलेलो नाही. आणि ह्याच्यासाठी पण पैसे लागणार नाही, ही फक्त 1 रुपयाची पावती असते, 1 रुपये देऊचं लागतं आणि ही पावती गरजेची आहे.
हे बघा कॅश रिसिप्ट, हे बघा इकडे प्राइस पण हा 1 रुपये एक.
रिन्यू करतो की म्हणजे रिन्यू झाला.
कोण आणि बरेच कमेंट होत काय नेमके ह्या कोणाक मिळाला, कोणाला मिळालं हे, तुला की पप्पांना, तर ह्या पप्पांका मिळालेला, ओंकाराक मिळालेला नाही पहिली गोष्ट. आणि ओंकारचा पण कार्ड ते काढलेला, पण ओंकारच्या कार्डाचा आम्ही लाभ घेतलेला नाही, कारण पप्पा अजून कामाक जातात. ओंकार आत्ता एक 4-5 महिने झाले ओंकाराक कामाक जाणार नाही, ओंकार आता कॉलेजला लागलो.
तर मंडळी अशा प्रकारे होते माहिती आणि असे होते कमेंट आताच्या टायमाचे. आणि बऱ्याच कमेंटची आईन सांगल्यान माहिती आणि बऱ्याच जणांना तेच प्रश्न होते की कसे मिळवायचे आणि काय प्रोसिजर हा, तर बऱ्याच जणांना कळली पण असत प्रोसिजर कशा प्रकारे. आणि जास्त करून मालवणीतच सांगल्या ना आईन, तर बऱ्याच जणांना समजाक नसत तर परत एकदा बघितलं तरी चालता. म्हणजे तर फायदा तुमका घेवचो असत तर.
आणि नक्कीच फायदो घ्या, कागदपत्र वगैरे रेडी करा, म्हणजे जे कामावरती साईडवर बाहेर बाहेर असतात घरापासून लांब, तर त्यांच्यासाठी तर चांगलाच होईल की सामान वगैरे, कारण भांडी वगैरे तर सगळ्यांना लागतात आणि तोच विचार करून माका वाटतं तसा सरकारने नियोजन केलेला असा, तर तुमका सुद्धा नक्कीच फायदो होऊन दे. तर आता करूया मस्त आजचा ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.